आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या माध्यमातून विविध विकास कामांचं भूमिपूजन नेवासा तालुक्यातील रांजणगाव देवी येथे पार पडले. मौजे रांजणगाव देवी येथे सिद्धेश्वर मंदिर येथे पेव्हिंग ब्लॉक बसवणे हा 10 लाख रुपयांचा, तसेच पिहेरे वस्ती ते गणपती मंदिर शाळेपर्यंतचा रस्ता करणे 10 लाख रुपये कामाचा शुभारंभ आमदार लंघे यांच्या हस्ते संपन्न झाला. लोकप्रतिनिधी म्हणून निवडून गेल्यानंतर जातधर्म बाजूला ठेवून आपल्याला समाजासाठी काम करायचं असल्याची भावना नेहमी मी मनात ठेवून काम करतोय. स्वर्गीय वकिलांच्या नंतर 42 वर्षांनी तालुक्यातील मायबाप जनतेनं आम्हाला आणि आमच्या कुटुंबियांना आमदारपदाचा मान दिल्याचं यावेळी आमदार लंघेंनी म्हटलंय. याचबरोबर हेच नाव उज्ज्वल ठेवण्यासाठी आपल्याला तालुक्यात भरीव असं काम करायचं असल्याचं त्यांनी सांगितलं. याचबरोबर मी नेहमी सांगतो की हात दाखवा आणि गाडी थांबवा असा मी आमदार असून मी तुमच्यामधलाच असून हात दिसला की गाडी थांबते, परंतु समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो हीच भावना मनात ठेवून पुढील काळामध्ये काम करायचं असल्याचं त्यांनी सांगितलं.
देखील शिंदे पाटील जबाबदारी वाढलेली, त्याची जाणीव ठेवून मला आता भविष्य काळात काम करायचं. आपण सांगायचो की आपल्याला आपल्यातला आमदार पाहिजे, हात दाखवा गाडी थांबवा, तर तसंच आहे. आज देखील मला यायला उशीर त्याच्यामुळेच झाला. हात दाखवला गाडीलाच सवय लागली उभं राहते. पहिलं घोड्याच्या चांगले बैल राहायचे, खळा आलाय का वडायचं ते खळाचं, म्हणजे आम्ही लहान असताना तशी मशीन आहे, परंतु तिला देखील सवय झाली. म्हणजे ड्रायव्हरला आमचे दोन चार ते ड्रायव्हर आहे, काय एकदम मोठे इथं पुढं माणसं आले की ते न म्हणतात ब्रेक मारते, त्यांना माहिती आहे खवळ थांब म्हणते गाडी, त्यांनी हात केला. विनोदाचा भाग बाजूला ठेवू, परंतु निश्चितपणानं एक समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. अंकुशराव, त्या हेतून आपल्याला भविष्य काळामध्ये काम करायचं. आपल्याला लोकशाहीने अधिकार दिला की एकदा निवडून गेल्यानंतर 5 वर्ष आपल्याला काम करावं लागतं. ते 5 वर्ष काम अतिशय प्रामाणिकपणानं जात धर्म विचार पक्ष बाजूला ठेवून एक समाजसेवा म्हणून आपल्याला भविष्य काळामध्ये या नेवासा तालुक्यामध्ये एक चांगलं काम उभं करायचं. स्वर्गीय अण्णांच्या नंतर 42 वर्षानं आमच्या कुटुंबाला या तालुक्यातल्या मायबाप जनतेने या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि म्हणून ते नाव आपल्याला उज्ज्वल ठेवण्यासाठी आपल्याला अतिशय प्रामाणिकपणानं भविष्य काळामध्ये काम करायचंय. अनेक विषय आहेत, प्रश्न आहेत. पाण्याचा मोठा प्रश्न होता. आपण निवडून आलो, लोक म्हणायचे आता पाणी येईल का, आता पाणी तुमच्या बांधापर्यंत कसं येत नाही मी बघितलं. आणि म्हणून तिन्ही लोकेशन उन्हाळ्यात 4 शेतकऱ्याचे वेगवेगळ्या गावातून फोन आले आणि पाणी 30 तारखेला सुटणार होतं. मी 15 दिवस अगोदर पालकमंत्री महोदयांना विनंती केली विखे साहेबांना आणि दुसऱ्या दिवशी स्वतः जाऊन त्या ठिकाणी पाणी सोडलं. आणि म्हणून ही आपली जबाबदारी, विशेष करून आपला भाग मुळा धरणावरती 50% जे मुळा धरण आहे त्याचा 50% भाग नेवासा तालुक्याला त्याचा फायदा होतो. नंतर 20% शेवगाव पाथर्डी आणि रावडीला 20%, शेवगावला 10%, पाथर्डीला 20% अशा पद्धतीनं या धरणाचं पाणी मिळतं. तिकडं भंडारदऱ्याचं पाणी आपल्या नेवासा तालुक्यातल्या बेलपिंपळगाव परिसराला मिळतं. आणि म्हणून हे सर्व अतिशय विकास कामं करत असताना शेतकऱ्यांच्या मूलभूत गरजा, शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवण्याचं काम आपल्याला भविष्य काळामध्ये करायचं आहे. आता वरुण राजांनी देखील जरा पाणी आपल्या तिथं पाणी येऊन राहिलं, मी काय आता जास्त वेळ घेणार नाही. म्हणजे वरुण राजाला देखील महाराज आपली काळजी आहे, त्याच्यामुळं यावर्षी अतिशय सुरुवातीला खूप मोठा पाऊस झाला. आपले धरणं जवळजवळ भरत आले, जायकवाडीला पाणी आलं, भंडारदऱ्याला आलं, वरचे पाणी सर्व आपल्याला खाली ओव्हरफ्लोचे आले. काल ओव्हरफ्लोचं पाणी चालू होतं 4 दिवसापूर्वी. सर्व लोकांनी मागणी केली का आता रोटेशनची गरज आहे.
ही भावना माझी का झाली? मी रामदेव त्या भागातून नवरात्राच्या पिरियडमध्ये कार्यक्रम करून शिरसगाव मार्ग येत असताना त्या ठिकाणी त्यांच्या शिरसगावमध्ये सत्कार समारंभाचा कार्यक्रम चालू होता नवरात्रामध्ये आणि मी मोटरसायकलवर रोडने येत होतो. तुमच्या स्टेजवरून कोणतरी हात केला मला. मी मोटरसायकल रोडला लावली आणि स्टेजवर गेलो. मला वाटले नव्हतं की मला तिथं कोणी ओळख देईल म्हणून. गेल्याबरोबर विठ्ठल भाऊनी मला 1,500 रुपये किमतीची शाल माझ्या गळ्यामध्ये टाकली आणि 5,000 रुपयाचं पाकिट मला त्या कार्यक्रमात. त्याच वेळेस मला भावना झाली की माऊलीनं विठ्ठल भाऊंना का आमदार करू नये आणि व्हावं, ही माझी त्यावेळची सद्भावना. अण्णांच्या काळामध्ये सुद्धा मी विळाबंबीचा झेंडा घेतला होता आणि त्यांच्या वडिलांची पुण्य की या भूमीमध्ये जो वाकड्या रस्त्याने चालतो माऊली त्याला साईडला लावते मंडळी हो. विठ्ठल भाऊच्या जीवनामध्ये अनेकांनी नेवासा तालुक्यात काट्या टाकल्या रस्त्यामध्ये विधानसभेमध्ये जाण्याकरता. माऊलींना सुद्धा त्यांच्या बाकीच्यांच्या ज्यांनी ज्यांनी काट्या टाकल्या त्यांना सुद्धा मोठमोठ्याने काट्याची हुंडगी टाकून त्यांना सुद्धा आडवं केलं माऊलींना. विठ्ठल भाऊंचं मी नेवासा फाटीवर भाषण ऐकलं होतं. जो आला तो धरून घेईन, जो गेला तो सोडून देईन, आडवा आला तर बाजूला करणे. हे विठ्ठल भाऊचं भाषण मी नेवासा फाटीवर ऐकलं होतं. ही माऊलीचा परिसर आहे आणि या परिसरामध्ये वैकुंठवासी पंछी बाबांनी नेवाशाचं मंदिर उभं केलं. ही नेवासा तालुक्याची फार मोठी एक योगदानाची रांजणगाव एक चावी, चावी दिसायला छोटी आहे पण कुलूप फार मोठं उघडलं जातं त्या चावीला. तेव्हा जीवनामध्ये, आयुष्यामध्ये, भविष्यामध्ये मी ज्यावेळेस विठ्ठल भाऊंच्या मतदानाचा दिवस होता त्या दिवशी मी विठ्ठल भाऊंना पहिल्यांदा सकाळी दिवस उगवताच फोन केला, भाऊ विठ्ठल भाऊ की विजय भाऊ.
आणि त्यांच्या नशिबानं त्यांची साथ दिली. लाडक्या बहिणी असो, कोणी असो, सर्वांनी मिळून त्यांना मतदान केलं आणि माऊलीनं त्यांच्या पारड्यामध्ये विजयाचं पाऊल टाकलं. ही आनंदाची गोडी. आणि पुढच्या भविष्यात सुद्धा आज आमच्या गावातले त्यावेळेला मंडळी जी होती जालू.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हरिभक्तपरायण पेहरे महाराज होते. तर यावेळी अंकुशराव काळे, ॲडव्होकेट विश्वास काळे, प्रमोद सरपंच, जालिंदर वाघचौरे, संजय लंघे, विवेक लंघे, अशोक लंघे, सुनील वाघमारे, सचिन लंघे, कॉन्ट्रॅक्टर शशिकांत तरमळे, मच्छिंद्र मुंगसे, हरिभाऊ कापसे, बबन जावळे, नितीन कापसे, गणेश कापसे, तुषार शिंदे, बाळासाहेब चावरे, किरण कापसे, किशोर वाघचौरे, भाऊराव वाघचौरे, देविदास पठारे, भाऊराव जावळे, भाऊराव चौधरी, राम जावळे, संभाजी कणगरे, राजू शिरसाट, पांडुरंग पेहरे, शिवाजी जावळे, विकास चौरे, सिद्धेश्वर भजनी मंडळ रांजणगाव तसेच महिला बचत गटाच्या वतीनं संगीता वाळुंजकर, अलका पाठक, अश्विनी चौधरी आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.